आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे रोह्यात शानदार अनावरण. सोहळ्याला स्वराज्य निर्मितीसाठी महाराजांच्या सोबती सरदारांचे 12 वंशज उपस्थित. रोहा नगरपालिकेच्या वतीने हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्यात सर्वाधिक उंच असलेला पूर्णाकृती पुतळ्याचे गुरुवारी सायंकाळी रायगड प्राधिकरणचे अध्यक्ष व युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले.
हृदयात माऊली रयतेस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो, शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
यावेळी बोलताना संभाजीराजे यांनी पुतळ्याच्या कामाची मंजुरी व स्ट्रक्चर ऑडिट पेपर माझ्या समोर ठेवण्यात आले होते. मी निरीक्षक म्हणून येथे आलेलो नाही, तर आपण प्रामाणिक असलो की अशा प्रमाणपत्रांची गरज लागत नाही, असे प्रतिपादन राजेंनी केले. यावेळी खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, सरखेल कान्होजीराजे आंग्रे यांचे वंशज सरखेल रघुजीराजे आंग्रे, माजी आमदार अनिकेत तटकरे, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या समवेत स्वराज्यासाठी योगदान देणारे सरदार कान्होजी राजे जेधे यांचे थेट वंशज युवराज जेधे, सरदार येसाजी कंक यांचे थेट वंशज रवींद्र कंक, सरदार झुंजारराव मर यांचे वंशज प्रदीप मर, सरदार हैबतराव शिळीमकर यांचे वंशज मंगेश शिळीमकर, सरदार पिलाजीराव जाधवराव यांचे वंशज समीर जाधवराव, सरदार विजय रावजी गायकवाड यांचे वंशज अमित गायकवाड, स्वराज्याचे सरसेनापती वीरबाजी पासलकर यांचे थेट वंशज विष्णुपंत पासलकर, शिवा काशीद यांचे वंशज अंदा काशीद, वंशज दिग्विजय शितोळे, तानाजी मालुसरे यांचे वंशज समीर मालुसरे, बाबाजी आढळराव धुमाळ यांचे वंशज रामदास धुमाळ आदी मान्यवर उपस्थित होते. शिवरायांनी 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांना सोबत घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. अनेक सामान्य मावळे त्यावेळी सरदार झाले. त्यांच्या वंशजांचा आज या ठिकाणी सत्कार करण्यात आला. ही बाब कौतुकास्पद असून हिंदवी स्वराज्याच्यासाठी ज्यांचं रक्त सांडलं आहे त्यांचे योगदान विसरता कामा नये. म्हणून या क्षणी त्यांच्या आहुती देणाऱ्या सरदारांच्या वंशजांचा सत्कार झाल्याने मनस्वी आनंद मिळाला. आम्ही मोठे नाही, तर ज्यांनी स्वराज्य उभे केले ते महापुरुष मोठे आहे, असे सांगत शिवरायांचा हा पुतळा सायांसाठी आदर्श ठरणार असल्याचे प्रतिपादन दुर्गराज रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी केले. याप्रसंगी खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे यांनी मनोगत व्यक्त केले. माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी प्रास्ताविक केले.
या पुतळा अनावरण सोहळ्याप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत स्वराज्य निर्मितीसाठी योगदान देणारे सरदारांचे 12 वंशज उपस्थित होते. या सर्व वंशजांना शिवरायांचा पुतळा, श्रीफळ व पुष्पकरंडक देऊन युवराज संभाजीराजे छत्रपती व खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते गौरविण्यात आले. या पुतळ्याची निर्मिती करणारे महेंद्र थोपटे, ठेकेदार रुपेश पाटील, शिवशाहीर देवानंद माळी यांचा देखील युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्री एडके, अधिकारी ओमकार भुराण, निवास पाटील तसेच सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
इंद्रजिमी जंब पर, वाघवसु अंब पर, रावण स अंब पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, द्विजराज है, द्विजराज है.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज 24 तास मराठी.